येत आहे म्हणावं आता इथनं पुढे
बा ही बघ बघ बघ.
लागला बघायला. तो नुसता उड्या चालशील का बाबा व्यवस्थित?
तरी झोपणार गाव नाही पाम्या म्हणून त्याला तरी येत नाही.
तुला पण येत नाही झोपायला?
नाही ना.
काय कशाला बैल पाळली त्याचा?
काय जाईना. नाही नाही लागा ते लागा पाळणार आहे लवकरच.
बादशाह तू बघ तू.
एकच नंबर.
पाय पुढे ठेवून बाय बरोबर जोर.
हे पाय कसा ठेवला बघ पुढं. आई पाय कसा ठेवला बघ पुढं. आज जरा चालायचं आहे साहेब. काय रायबाला आज पहिल्यांदाच आपण जोडणार आहे छकड्याला, त्यामुळं बाळूमामाचा भंडारा. जात जात सात महिन्या झाले जोड चालू केली का नाही छकड्याला? हा
होय होय.
आता याला सातवा चालू झाला. अरे बा, रायबाची आई आणि रायबाची मावशी येईल बघ, एक मला वाटतं पंधरा दिवसात येईल. रायबा चालशील का बाबा व्यवस्थित? पहिल्यांदा ते छकड्या खाली ठेवायचं बघ. मामाकडनं दोरा आणते आता आमची बाबा. मी ठरवलं जेव्हा चालवायचा का नाही तेव्हा बांधायचं. त्याला आठवलं त्याला आठवलं. अरे काय की साहेब ही बांधलं की वळखतो. आता बाहेर आहे बहुतेक दौरा.
आज तीन दिवस काढलेला नाही बाहेर त्याला, त्यामुळं आज जरा थायथाय करणार आहे. गप गप.
इस्लामपूर इस्लामपूर
हा कोण निघाल? हा माझं काम आहे इस्लामपूरला.
तुझं काम असं.
हा चष्मा गेला माझा, दुसरा चष्मा करायचा आहे, ह्यो दुसरा आहे.
काय आहे?
नुसतं ना
म्हणजे आहे इस्लामपूर.
काय म्हणजे संकट गेलो असतो की.
संघ तुझ्या संघ यायला पण माझं तिथं लाईन उभं राहायला नाही मला तिथं तहसीलदार ऑफिसला उत्पन्न दाखला आहे.
काय आहे तुझं काम म्हणजे काय? आले तिकडे दाखव मोबाईल. आमचे जोडीदार आले. कुठे गेले?
एकच आहे.
आपल्या नाही. चला
जागे
काय सांगतोय?
ह्याला का काय निघाला?
येत आहे म्हणावं आता इथनं पुढे.
बा ही बघ बघ बघ.
लागला बघायला. काय काय करणार आहे
आपण सोडून येतो बाय, काय काय करून गाडीला काय काय करणार.
रायबा, रायबा तुझा जोडीदार बाजा.
बाजाराला मला जावं बाबा युट्यूबला.
बाजा तुमचाच बाज्या. शांत आहे बैल लय लागत का लय, म्हणजे लय शांत आहे. ह्यो बघा, हो का, ह्यो बघा, ह्यो नुसता उड्या. चालशील ना का बाबा व्यवस्थित?
दाखव ना.
ढिला सोडला इथे,
आवनी कांग
खायला लागला इथे.
हा काय काय करतो?
रायबा बाजी जोडीदार. सत्या किती महिन्याचा आहे रे हे बाज्या?
तुला हा तर
दोन वर्ष दात पडला नाही ह्यो बरोबर. आता सात महिने चालू झाला सातवा. हा
नऊ महिन्याचा.
रांजा कुठं आलाय अजून? होय सांगत जावाय की पहिल्यांदा आहे, चप्पल बिप्पल काढ नाही काय. ए हो काय त्यानं हातात इकडे घातले
ए हाय घरी घाललं बघ की गाड्या आधीच पडले त्या.
ए, याला इथं बांधायचं आता माग.
वरडायचं नसतंय तसं.
पहिला अनुभव आहे.
बाहेर जाईल.
गोलेडा मारायचा का?
हा.
चालतंय ना?
महाराज पाकच विसरला वाटत.
काय मार, कुठं मारत होत?
ए मारत होत.
नाही मारत.
नव्हतं मारत.
भीतील तेव्हा मारत.
तिथं तुझ्या पाशी होता वा.
त्याला पोटाकडनं ही
मारत विचार.
मारत होत.
इथं
मामा पहिल्यांदाच चालू होतोय. चालू चालू.
तू पुढे चालायचं,
हा हा येत आता.
सगळ्यांना लागा.
तू पुढे चालायचं, तू पुढे चालायचं तुझी चौमत.
काय झालं? मारत नाही की मी आहे की.
बसू नको, उभा राहून सोड. काय तसा
चप्पल काढ के कोपडा.
मारल बरं का ती मला त्याच्या दाता बघितलं मग.
काय मारत?
हा ते उड्या मारते, मारत नाही ते.
काय मिळाला असेल काय हाय की पुढची.
तर
चला.
इकडे या बाजूला, या बाजूला.
अरे धर के.
आता काय तरी झोपणार गाव साहेब पाम्या बघतो.
त्याला तरी ते नाही ना.
तुला पण येत नाही झोपायला? काय कशाला बैल पाळली त्याचा?
काय काय नाही.
खेळ घ्यायच्या
काय काय त्यातलं
कुठे
त्याला खेळ म्हणायचे काय?
हजार सोडते तू गुत्त काय एवढा एक
निघून चालवायचं का पळवायचं नाही.
चालवायचा आहे बरं का, पळवायचा नाही.
तो पुढं थांबायचं.
मी आहे पुढं.
तू पुढं
पिढा घाल की.
चाललं पाहिजे.
लगेच चालतं मी.
चालणार ते तेवढं ते ती चाललं पाहिजे तसं धरून
चालतंय चालतंय आमल्या, फक्त मागणं जर वराडला की पळणार तो.
तिकडे जाऊया गावाकडे.
चाललं.
मी म्हणतो कॉलेजपर्यंत जाऊया. इकडं इकडं जाऊया. इकडं गावाकडं काय जवळच्या जवळ होतं अंतर.
नाही एवढा.
नाही नाही आज चालू झालं आता त्याचा आजपासून.
आता क्रिकेट.
आता भिरकीट.
दोन वेळा चालवायचं आणि पुन्हा न्या तिकडं.
मी मग ते एक महिना चालवायचा.
महिना चालू तुझ
पंधरा दिवस, पंधरा दिवस चालवायचं, चार दिवसांनी
अरे आठवड्यात एक दिवस.
पंधरा दिवस दोन वेळा चालवायचा.
चार दिवसाला चालवायचं बरं का जरा.
चार दिवसानं होय. चकडा घेऊया घ्या आपला.
सवय लागत.
एकच नंबर.
हा याड पोर आहे तोंडाच्या पुढे चाल की. हळू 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 पळ नको पळ.
अगे.
हळूहळू हळूहळू त्या पुढे चाल का आता, चला हळूहळू. नाही नाही लागा ते लागा पाळणार आहे लवकरच.
बादशाच होतोय बघ तू.
अय गावात न्यायचा घराकडे दोन्ही पण.
आहे की?
होय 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 चकडे चकट काय वावळायचा आहे पहिल्यांदा झोपला आहे.
बाबा
होय होय मी इथलंच घे माग.
नाही नाही जाऊ दे.
मी नाही उतारणार.
नाही बाज्या काय करू नको, बाज्या सुरा चालू चालतो बरोबर त्या.
राहू दे राहू दे, उतरू नको. हे आमल्या ही बरोबर चाललंय बघ रुटीन आता.
मला कोण म्हणेल गाडीत उतर.
त्याला सराव येत नाही. नाही तसंच मोठा बैल.
सत्या त्याला ओढून धरतो, गाडी बिडायला बुजल बघ. हा आता हळूहळू चाल की.
जाऊ दे रणजित, सोड की मोकळा उभा राहतोय तू आता. नाही जात नाही जात तू. सोड सोड सोड. हा ओके.
पावाला कान बोललो
काय ना नाही.
केवढा दिसतोय की ह्यो केवढा त्यो केवढा.
जर तू म्हणलाय बघला बा.
उभा राहिलाय बघू, जो पाय करून पुढे बरोबर तुझा तुझा म्हणून मला
होय की लाग. हे बघ पाय कसा पुढे ठेवलाय बाज्या. काय मग
आता आता उठत नाही दिवसभर.
असं चाला शिकवायचं असतंय त्याला. पळवलाय कुठं धावत.
घरचा आहे म्हणायचं आमचा पाय बी पुढे ठेवून उभा बरोबर जोर
हे पाय कसा ठेवलाय बघ पुढं. आई पाय कसा ठेवलाय बघ पुढं. नाही मारत नाही तर
रायबा कुठं आलायस?
गप काय म्हणू नको बाबा.
ड्रायव्हर.
<laughs> विठ्ठल ना ना. <laughs>
सांगतोय उभा राहिलं.
उद्या आता पुढल्या वेळेस सुलतान बारका याच्यापेक्षा ह्याच्या लेवलला एवढा येईल ना, एवढा येईल.
रायबा, काय चाटायला लागलाय? नाही.
हाय हाय, त्यालाच तुला.
हो हो हो.
तुमचा बाजार उचल पुन्हा.
नाही काय करत तो.
नाही, ते ना मारत नाही ती.
तो लय मारत नाही, शांत आहे लय तो.
लय लय गरीब आहे.
सगळ्यात वासरू शांत ही.
काय करणार?
ही लय झाड पाडतोय, पण त्यो लय शांत आहे.
हो का बस.
वळखते की रायबा चपातीला चपाती खाते वाटत.
हम्म, खाईल.
खाते दीदी म्हणल्याने
आता बोला का या आमचा अपमानच करतील काय बोललो की.
खाते तर.
भाज्यान खाल्ली का?
खाल्ली.
झालं, चल.
ए स्वीटी.